Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ज्या दिवशी अविश्वास ठराव दाखल करायला निघाले त्यावेळेस एक दोन नगरसेवक आलेले, असा असा विषय आहे मॅडम, आता सर्वांचीच इच्छा आहे की तुम्ही राजीनामा द्यावा, कारण राजीनामा काम चांगलं नाही म्हणून नाही, म्हणजे तिथं झालेली गोष्ट घरात आणि बाहेर झालेली ती वेगळी, घरात झालेली वेगळी.
हं. हां, हां. हां. हां, हां, हां.
घरात काय सांगितलं गेलं की तुमचं काम चांगलं नाही म्हणून आम्ही राजीनामा मागत नाही, तुमचा आम्हाला तुमचा आदर आहे आणि तुम्ही काम चांगल्या प्रकारे केले, परंतु प्रत्येकाला अध्यक्षपदाच्या सुप्त इच्छा आहेत, उपाध्यक्षपदाच्या सुप्त इच्छा आहेत आणि त्यानुसार तुम्ही निर्णय घ्या.
हां. हां, हां. हां. हां, हां. हां. आहे ते. हं, हं.
त्यावेळेस देखील माझं हेच मत होतं की जोपर्यंत बायो मायनिंगचं टेंडर मंजुरी मिळत नाही तोपर्यंत मी ज्या दिवशी टेंडर मंजुरी होईल त्या दिवशी मी राजीनामा देऊन टाकेन.
हं. हं. हं.
आणि हा विषय मी तिथं देखील सांगितलेला त्यांना, म्हणायचे की माझ्यावरती आरोप केले की कचरा भाड्याने तत्वावर.
अविश्वास ठरावाच्या आधी किमान चर्चा करायला हवी होती, नगरसेवकांचे माझ्यावर बिनबुडाचे आरोप. वडूज नगराध्यक्ष सौ मनीषा काळे यांचं पत्रकार परिषदेत मत. मनीषा काळे यांचा अखेर पदाचा राजीनामा. नगरपंचायतीच्या सोळा सदस्यांनी आणलेल्या अविश्वास ठरावावर चर्चा विनिमय होणं आवश्यक होतं. केवळ पदाच्या लालसेपोटी अचानक अविश्वास ठराव आणणं दुर्दैवी असल्याचं भावनिक मत वडूज नगरपंचायतच्या नगराध्यक्षा मनीषा काळे यांनी व्यक्त केले. नगरपंचायत कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत काळे बोलत होत्या. यावेळी काही सदस्यांनी काळे यांच्यावर मनमानी करत असल्याचा आरोपाचं बिनबुडाचे असल्याचं सांगून काळे यांनी खंडन केलं. कचऱ्याचा गंभीर विषय असल्याकारणानंच राजीनामा लांबल्याचं त्यांनी यावेळी जाहीर केले. यावेळी बोलताना काळे म्हणाले की मी स्वतः ताकदीवर प्रभाग क्रमांक दोन मधून अपक्ष म्हणून निवडून आली आहे. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रभाकर देशमुख यांच्या माध्यमातून आपणाला नगराध्यक्ष पदावर काम करण्याची पहिल्यांदा संधी मिळाली. मात्र या पक्षाबरोबर राहून विकासकामं होत नसल्याच्या कारणावरून भारतीय जनता पार्टीबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर मागील दहा वर्षात जो विकास झाला नाही तो या तीन वर्षात मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली केला. या काळात एकाचही बिल न थटवता वडूज शहरामध्ये आजपर्यंत एकशे पंचेचाळीस कोटी सात लाख रुपयांची विकास कामं आपल्या काळात झाल्याची माहिती आहे. यापैकी अनेक महत्त्वाच्या कामाची भूमिपूजने व उद्घाटन समारंभ, लोकार्पण सोहळे पक्षाचे नेते मंत्री जयकुमार गोरे यांच्या सभोवती असलेले नगरसेवक तसेच शहरातील मान्यवर कार्यकर्ते आणि जनता जनार्दनाच्या उपस्थितीत पार पडले. माझ्या शेतात गेले अनेक महिन्यापासून शहरातील संपूर्ण कचरा टाकला जातोय. कचरा डेपोचा प्रश्न मार्गी लावल्यानंतर मला राजीनामा मागणं अपेक्षित होतं. मीही तो स्वखुशीनं दिला असता. माझ्या बागायती शेतीमध्ये कचरा असल्यानं माझे प्रचंड नुकसान झाले. मी आजपर्यंत पदावर असल्यापासून वडूज शहरातील प्रत्येक प्रभागासाठी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सांगण्यावरून लागेल तेवढा निधी प्रत्येक प्रभागातील नगरसेवकांना दिलाय. असं असताना आपल्यावर निष्क्रियतेचे आरोप करणाऱ्याची कीव करावीशी वाटते, असा घणाघात मनीषा काळे यांनी यावेळी व्यक्त केला.
मंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली मी सर्वांना बरोबर घेऊन काम करत होते. लोकशाहीमध्ये सर्वांनाच पद मिळण्याची अपेक्षा असते, मात्र पदाची महत्वाकांक्षा व वैयक्तिक लालसेपोटी काही सदस्यांनी टोकाची भूमिका घेत आपल्या विरोधात व्यक्तिगत आरोप केल्याबद्दल नगराध्यक्ष काळे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे यावेळी पत्रकार बरोबरच उपनगराध्यक्षसह बहुतांश नगरसेवक उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
एवढ्या दिवस मध्ये गाठ का गेले याचं कारण एकच आहे, ते मी अगोदर तुम्हाला सांगितलंच आहे की रवींद्र शंकर काळे यांच्या रानात जो आपण कचरा टाकलाय त्या कचऱ्याचं बायोमायनिंगचं टेंडर निघालेलं.
हं. हं, हं, हं.
मग ते टेंडर निघाल्यानंतर माझी एकच सगळ्यांना नगरसेवकांना देखील आणि भावना देखील, मी भावना सुद्धा हाच मुद्दा मांडलेला आहे की भाऊ जो त्यांच्या रानात कचरा टाकलाय, मी अध्यक्ष पदावर आहे तोपर्यंत कमीत कमी त्याचं टेंडर मंजुरी तरी झाली पाहिजे, वर्क ऑर्डरच्या परिस्थितीत आलं पाहिजे, प्रोसेस हा प्रोसेसमध्ये आलं पाहिजे.
हं. हं, हं. हं, हं. प्रोसेस राहायचा. हां, हां, हां.
त्यानंतर मी राजीनामा देते.
हं.
परंतु काय झालं की प्रोसेसमध्ये आलं, आल्यानंतर किती मला वाटतं गेल्या आठवड्यात टेंडर प्रोसेसमध्ये आलं असेल.
हं.
आणि त्यानंतर भाऊ भाऊंचा विषय झाला, भाऊंचे वडील दुर्दैवाने एक्सपायर आजार आजारी पडले आणि त्यानंतर गेले.
एक्सपायर झाले.
त्यानंतर भाऊ प्रयागराजला गेले, मुंबईमध्ये गेले. ह्या कालावधीत भाऊंशी चर्चा करायला मला काही म्हणजे योग्य वाटलं नाही. ह्या परिस्थितीत आपण भाऊंवरती एवढा मोठा दुःखाचा डोंगर पसरला आणि त्यात आपण हा विषय घेऊन जाणं ते माझ्यासाठी योग्य वाटलं नाही.
हं, हं. हं. हं, हं.
आणि कोणताही निर्णय घ्यायच्या अगोदर भाऊंशी चर्चा केल्याशिवाय मी निर्णय घेणं मला योग्य वाटलं नाही, त्यासाठी हे लांबलं.
हं. हं, हं.
आणि दुसरा मुद्दा, आणि भाऊंशी माझी काय चर्चा ठरलेली, ज्यावेळेस मी भाऊंबरोबर गेलेली त्यावेळेस भाऊंनी मला काही तुम्ही इकडे या किंवा तिकडे जावा असं काय सांगितलेलं नव्हतं.
ते हं. ते सांगितलं नव्हतं.
भाऊंनी काय सांगितलेलं, अडीच वर्ष तुम्ही म्हणजे जोपर्यंत अडीच वर्ष आहात, अडीच वर्ष तुम्ही ह्याच पदावर राहणार ह्याची मी गॅरंटी देतो. परंतु अडीच वर्षानंतर बदलणार होतं आरक्षण, आरक्षण त्यावेळेस बदलणार होतं, त्यामुळे राजीनाम्याचा विषय काय आलाच नाही.
हं. शासन निर्णय हां, त्यावेळेला सांगितलं. हां, हां. नाही आलं. हं, हं.
आणि त्यानंतर हा शासन निर्णय झालाय.
बरं. हं.
दहा दिवस बंद होता.
हं.
त्यावेळेस मग काय झालेलं, प्रत्येकाला म्हणजे मी जशी जबाबदारी घेतली तशी मग आता दोन वर्षात का कुणी घेतली नाही जबाबदारी ती?
हं, हं, हं.
हम्म मग आरोप करण्याअगोदर हा पण विचार त्यांनी करायला पाहिजे होता.
हं.
म्हणजे मी गावासाठी रवींद्र शंकर काळे यांच्या रानात कचरा टाकून घेतला, ते अगदी बागायती क्षेत्र तुम्ही सांगा, अगदी आपण आपल्या शेजारच्यातला एखादी प्लॅस्टिकची पिशवी जरी आपल्या ह्याच्यात आली तरी आपण भांडण करतोय.
हं.
मग दोन वर्ष हा कचरा पडून आहे, मग मी केलं काय पाहिजे त्या ठिकाणी?
हं, हं. बरोबर.
म्हणजे माझ्या बाजूने पण विचार झाला पाहिजे ना, ही जबाबदारी सगळ्यांची, का एकट्या नगराध्यक्षांची आहे का?
हं. हं, हं, हं.
दोन वर्ष मी प्रयत्न केले, त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, परंतु नाही झालं त्यातून. नाही, यात विरोध करून उपयोग आहे का? किंवा जो कोण चांगलं काम करतोय त्याच्यावरती तुम्ही जर हा एक चांगलं काम करत असताना देखील तुम्ही फक्त राजकीय द्वेषापोटी किंवा कुठल्या तरी स्वार्थापोटी तुम्ही जर असे आरोप करत असतील आणि तेही एका महिला नगराध्यक्षावरती. मी सर्वसामान्य कुटुंबातील नगराध्यक्षा, सर्वसामान्य कुटुंबातील धनगर समाजातील महिला आहे आणि मी माझ्या स्वबळावर निवडून आले. मी कुठल्या पक्षाचा आधार घेतला नाही किंवा कुणाकडून पैसे घेतले नाही. स्वबळावर स्वबळावर निवडून आले. कशामुळे निवडून आले? कुठंतरी माझं काम माझ्या प्रभागात चांगलं असल्याशिवाय निवडून आली आहे का? मग आपण देखील समाजाला काहीतरी देणं लागतो. मी जर त्यावेळेस जबाबदारी घेतली नसती तर ह्या कचऱ्याचा विषय काय झाला असता गंभीर? मग दोन वर्ष झालं मी कचऱ्याचा विषय एकदम गांभीर्याने घेतलाय. त्यानंतर कुठल्या नगरसेवक किंवा कुठले उपनगराध्यक्ष, नगरसेवक, प्रशासन यांनी किती त्याच्यावरती कार्यवाही केली किंवा उपाययोजना करण्याचा प्रयत्न केला? मग ही जबाबदारी माझी एकटीचीच आहे का? आणि ज्यांच्या क्षेत्रात कचरा टाकलाय त्यांचं अख्खं बागायती क्षेत्राचं नुकसान झालंय. अगदी तिथं शेजापाजारी कुत्री एवढी असतात, तिथं शे आजूबाजूला शेती आहे, तिथं मेंढरं शेरडं चराई येत असतात. काही काहींची शेरडं तोडल्यात कुत्र्यांनी, ते मी भरून ते रवींद्र शंकर काळे यांनी भरून दिले. पाण्याच्या ठिबकच्या पायपा तोडल्या, ते रवींद्र शंकर काळे यांनी भरून दिले. आणि आता अशी परिस्थिती झाली की तिथं जाऊ सुद्धा वाटत नाही, एवढी दुर्गंधी. मग हा विषय एवढा गंभीर असताना ह्यात वाद घालायचा की ह्यातून मार्ग काढायचा, मला पत्रकारांनी सांगावं. जर ह्यात माझं काय बोलणं चुकत असलं तरी तुम्ही सांगा, मॅडम तुम्ही इथं चुकताय. आणि हे आरोप म्हणजे मी सर्वसामान्य महिला आहे, मला राजकारणाशी माझा काही अगोदर संबंध नव्हता आणि केवळ राजकीय हेतूने हे माझ्यावरती केले गेलेले आरोप आहेत. त्यामुळे ह्या आरोपांचं मी पूर्णपणे खंडन करते.
खंडन. आता
भ्रष्टा दुसरा मुद्दा माझा भ्रष्टाचारी नगराध्यक्ष म्हणून माझ्यावरती आरोप लावलाय. स्मशानभूमी आहे, त्याच्या शेजारी आपला पहिला जुना कचरा डेपो होता होता की नाही? त्यानंतर तिथं विरोध केल्यामुळे तो हिंगणे रोडला गेला. हिंगणे रोडमध्ये विरोध केल्यानंतर रवींद्र शंकर काळे यांनी त्यांच्या स्वतःच्या बागायती क्षेत्रात टाकून घेतले. तर त्या वॉल त्या क्षेत्रात आता जिथं कचरा जुना टाकत होतं तिथं मोकळं आहे, त्यामुळे अतिक्रमण, मोकळी जागा असली की अतिक्रमणाची शक्यता जास्त असते.
हम्म.
एकदा अतिक्रमण झालं, समजा गोरगरीब गरजू लोकांनी जर तिथं घर बांधली तर आपण ती काढू शकत नाही. मग त्यासाठी वॉल कंपाऊंडचं काम मंजूर केले. जो कोण ठेकेदार आहे, एक भिंत बांधून झाली आणि जो कोण ठेकेदार आहे त्याला परत दुसरं काम करू दिलं नाही. मग हे कशासाठी? हो, खाली तुम्ही जाऊन बघू पण शकता तिथं.
चालेल.
तीन महिने होऊन गेले त्या कामाला, एक भिंत झाली.
हम्म.
मग माझ्यावरती टक्केवारीचा आरोप करताय, मग ते काम का बंद केले तुम्ही
एकूण नागरिकांनी बंद पाडले का नगरसेवकांनी?
नगरसेवकांनी?
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.